महाडिक युवा शक्तीतर्फे आज दुपारी 4 पासून दहीहंडीचा थरार. भाजप महाडिक युवा शक्तीचा वतीने रविवारी 24 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता होणाऱ्या दहीहंडी कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित रहावे असे आवाहन खासदार धनंजय महाडिक यांनी केले आहे. महाडिक युवाशक्ती तर्फे गेल्या अनेक वर्षांपासून दहीहंडीचे आयोजन केले जात आहे. पश्चिम व दक्षिण महाराष्ट्रात सर्वात लोकप्रिय असणाऱ्या या दहीहंडीचे पहिले बक्षीस 5 लाखाचे आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे या दहीहंडीला भेट देणार आहेत. त्याशिवाय जिल्ह्याचे खासदार, आमदार, लोकप्रतिनिधींना या दहीहंडीचे निमंत्रण दिले गेले आहे. आज रविवारी दुपारी 4 पासून या दहीहंडीचे थरार सुरू होणार आहे. लेटेस्ट अपडेट व सुपर फास्ट बातम्यासाठी लोकप्रिय Sindhu star news channel subscribe करा. धन्यवाद.